Shri Swami Samarth महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभो, हीच महाराजांचरणी प्रार्थना. खरा स्वामी भक्त कोण? तर कितीही संकटे आली तर त्याच्या मनात स्वामींबद्दल जराही अविश्वास निर्माण होत नाही. संकटे आली असताना स्वामींच्या सेवेतून बाहेर पडत नाही. स्वामींवरचा विश्वास जराही कमी होत नाही. तोच खरा स्वामी भक्त. एखादे संकट आले किंवा तुम्ही कितीही आनंदात असाल तर स्वामींसमोर गेल्यानंतर तुमच्या डोळ्यात चटकन पाणी येते. असे का बरं घडते? स्वामींच्या समोर रडल्याने काय होते? किंवा तुम्ही स्वामींच्या मंदिरात किंवा मठात गेल्यानंतर नमस्कार करताना तुमच्या डोळ्यात पाणी आले तर काय चमत्कार घडतो? ज्याप्रमाणे आपले आई वडील, आपले जवळचे नातेवाईक असतात, त्यांच्यासमोर आपण आपले मन मोकळे करतो. काही दुःख असेल तर आपण त्यांना आपले दुःख सांगताना आपल्या डोळ्यात पाणी येते, त्यावेळी आपले मन हलके होते. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती स्वामींसमोर गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी येते, म्हणजेच स्वामी महाराजसुद्धा हे आपल्याला आपल्या आईवडिलांसारखे, आपल्या जवळच्या नातेवाईकांसारखे आहेत. म्हणून आपण ज्यावेळी स्वामींच्या समोर जातो, आपल्या मनातील दुःख, अडचणी, त्रास हे सर्व आपल्या नमस्कारातून स्वामीसमोर प्रकट होते आणि आपल्या डोळ्यातून पाणी येते. ज्यावेळी आपल्या डोळ्यातून पाणी येते त्यावेळी आपले मन हलके होते. त्याचबरोबर ज्यांची पूर्ण श्रद्धा आणि विश्वास स्वामींवर असतो असे लोक सुखाच्या वेळीसुद्धा स्वामींसमोर रडतात, कारण त्यांची इच्छा स्वामींनी पूर्ण केलेली असते. आणि जी व्यक्ती दुःखात आणि संकटात असते अशा वेळी ती स्वामींसमोर रडते, कारण त्या व्यक्तीला पूर्ण विश्वास असतो की स्वामी महाराज त्यांचे दुःख लवकरच दूर करतील. देवासमोर रडल्याने माणसाच्या दुःखाचे निरसन लवकर होते. म्हणून स्वामी म्हणतात की तुम्ही कितीही संकटात, दुःखात असाल तर भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Shri Swami Samarth. असा प्रसंग बऱ्याच स्वामी भक्तांच्या आयुष्यात येतो. तुमच्या आयुष्यात असा प्रसंग आला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.